वा वा वा, सगळ्यांनी फार
अहिर पद्धत चालू आहे, पण थोड्याच वेळात चालू होईल.
बस बस बस, ते फिरू नका आता, त्याचा त्रास होतो बरं त्याचा.
फटाके बंद करा, त्रास होते इकडे. आपल्या पाहिजे दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे.
तो वास फार घातक आहे बरं, वास फार घातक आहे. थाटामाटामध्ये लग्न लागलं, आता सर्वांनी खाली बसून घ्या. एकदा सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे. पहिले एक एकावन्न रुपये केसरबाई केसरबाई क्षीरसागर यांच्याकडून एकावन्न रुपये आलेले आहेत, धन्यवाद. अशी उद्या सगळ्यांनी इकडे. हं. वा, खूप आनंदी आनंद. एकदा फक्त पाच मिनिटाकरता उभे राहायचं सर्वांनी, नंतर खाली बसायचं, परत उभे राहायचं सर्वांनी. वा, पंचवटी या नगरात राहुल तायडे एकावन्न रुपये. पंचवटी या नगरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्यात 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 बाशिंग लग्न देवाचं झालं. सोन्यात बाशिंग लग्न देवाचं
लगीन देवाचं
महादेवाच्या लग्नाला पार्वती नवरी नटाली, महादेवाच्या लग्नाला पार्वती नवरी नटाली, नवरी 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 नटाली, कालबाई तुकारी फुटाली, नवरी नटाली, कालबाई तुकारी फुटाली.
हेमा राठी शंभर रुपये, धन्यवाद.
शंकर देवाच्या लग्नाला गे आला वराडी कोण.
शांताबाई बाळंबे एकावन्न भंडारा हो, आल्या वराडी कोण कोण.
शंकर देवाच्या लग्नाला हो आला वराडी कोण.
महादेवाच्या लग्नाला हो आला वराडी कोण कोण. हो लक्ष्मी लागे आले विष्णू भगवान.